बारामती आणि परळीसाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी एक खुशखबर दिली. पशुवैद्यकीय विषयामध्ये शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना फडणवीस सरकारनं मोठी खुशखबर दिली आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती आणि बीड जिल्ह्यातील परळी इथं नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यासह मंत्रिमंडळ बैठकीत सात मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. परळीमध्ये नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी मिळालेली आहे. पौडमध्ये दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयाची स्थापना होणार आहे. ठाणे जनता सहकारी बँकेत सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांना खातं उघडण्यासाठी परवानगी. तीनशे बत्तीस गावठाणासाठी पाचशे नव्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. राज्य डेटा प्राधिकरण स्थापन करणार मंत्रिमंडळातल्या बैठकीतले निर्णय आहेत. महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश दोन हजार पंचवीसला या बैठकीत मान्यता मिळाली आहे.